तुमचा नगरसेवक कोण? प्रभागात सुरू झाली प्रतिष्ठेची लढत 2025. तर पाहूयात याबाबतचे सविस्तर वृत्त.
नमस्कार, मी हेन्री अण्णा जोसेफ, प्रभाग क्रमांक 9 मधून मी या आताच सध्या निवडणूक लढवत आहे. पाचगणीकरांनी मला भरपूर प्रेम दिलेलं आहे, परंतु आता या येणाऱ्या निवडणुकीमध्ये या प्रभाग क्रमांक 9 मध्ये जे काही 15 वर्षापूर्वी मी निवडून गेलो होतो ती कामं केलेली ते अद्याप त्यावर त्या ठिकाणी कुठलाही विकास काम केलेलं नाहीये. आज त्या प्रभागामध्ये भरपूर उणीव आहे, ज्याप्रमाणे त्या ठिकाणी अजूनपर्यंत रिआयसी झोन डिक्लेअर केलेला नाही. अजूनपर्यंत आम्ही 7 बाऱ्यावरती आहे. नगरपालिका एवढं काय त्या ठिकाणी टॅक्स घेते, परंतु आजपर्यंत त्या ठिकाणी आम्हाला ह्या सर्व गोष्टीचा उणीव जाणवती. त्या ठिकाणी पाण्याचा तुटवडा आहे. पाणी सुद्धा त्या ठिकाणी मी ज्या वेळेला आलो होतो त्यावेळेला पाण्यासाठी संप केला, मोर्चे काढले, कलेक्टर पर्यंत जाऊन त्या घराघरामध्ये नळ पोहोचवला. त्या ठिकाणी सांडपाण्याचं पण मी त्या ठिकाणी गटरची योजना आणली, राबवली, रस्त्याची योजना राबवली, परंतु 15 वर्षामध्ये त्या ठिकाणी काहीच सुद्धा झालं नाही. आज लोकांचा, तिथल्या असणाऱ्या मतदारांचा सर्वांचा मला पाठिंबा आहे आणि त्या पाठिंब्यामुळं मी आज या धनदांडग्या लोकांच्या समोर मी मतदानास सामोरे जात आहे, तरी लोकांचा मला चांगला प्रतिसाद आहे. प्रभाग क्रमांक 9 मधील सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्या ठिकाणी ते रिआयसी झोन, NA zone करणे हा पहिला माझा विकासाचा पहिला मुद्दा राहील. दुसरा मुद्दा म्हणजे मला त्या ठिकाणी पाण्याची टंचाई जी भासत आहे तो हा दुसरा मुद्दा राहील. पाण्यासाठी मी प्रयत्नशील राहील. तिसरा मुद्दा म्हणजे सर्वात मोठा की त्या ठिकाणी पार्किंग नाहीये आणि पार्किंग नसल्या कारणानं सर्व वाहनं रस्त्यावरतीच उभे राहतात, त्यासाठी पार्किंगचा हा माझा तिसरा मुद्दा राहील. आणि चौथा मुद्दा म्हणजे त्या ठिकाणी असणारे लहान लहान मुलं व ज्येष्ठ नागरिक ह्यांना बसण्या उठण्यासाठी चिल्ड्रन पार्क नाहीये, तर हा चौथा मुद्दा माझा तो राहील. आणि आता असणाऱ्या ज्या काय सांडपाण्याची समस्या, सर्वात मोठी समस्या आहे, पाचवा मुद्दा, ते सांडपाण्याची निसरण होत नाहीये. त्यासाठी या 5 मुद्द्यावरती मी त्या ठिकाणी विकास कामासाठी फार जोर देणार आहे आणि निवडून आल्यावरती ही कामं मी पूर्णपणे तडीस नेण्याचा प्रयत्न करणार आहे. मग तो मुद्दा मग मी मंत्रालयात मध्ये नेऊन मांडीन, कलेक्टर पर्यंत नेऊन मांडीन आणि माझ्या सोबत असणाऱ्या मंत्री महोदयाच्या पुढ्यात ही मांडून हा माझा त्या प्रभागाचा प्रश्न मी तडीस नेऊन सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे.